नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agronomist Pooja यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुम्ही बघू शकताय मित्रांनो, 50% फुलांचं जे रूपांतर आहे ते शेंगामध्ये झालेलं आहे. तर काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये 100% सुद्धा फुलांचं रूपांतर शेंगामध्ये झालेलं असेल. तर या अवस्थेमध्ये तूर पिकाला पाणी देण्याची अत्यंत आवश्यकता असते. त्याचबरोबर तूर पिकावर एक दर्जेदार व चांगली फवारणी घेणं खूप गरजेचं असते. तर मित्रांनो, या अवस्थेमध्ये तूर पिकाला पाण्याची नितांत आवश्यकता का असते? पिकाला अन्नद्रव्याची उपलब्धता चांगल्या प्रकारे होण्यासाठी किंवा जमिनीतून अन्नद्रव्याचं जे शोषण आहे ते चांगल्या प्रकारे होण्यासाठी जमिनीमध्ये ओलावा असणे खूप गरजेचं आहे. जर जमिनीत पुरेसा ओलावा नसेल तर जमिनीतील पिकाला पोषक आवश्यक घटक जे आहे ते मिळणार नाहीत. न्यूट्रिएंटचा अपटेक जो आहे तो कमी होईल, शेंगातील दाण्याचा आकार जो आहे तो बारीक राहतील, शेंगा पोचट राहतील व नवीन आलेल्या शेंगातील गळ सुद्धा होऊ शकते. म्हणून येथे पाणी व्यवस्थापन करणे खूप महत्त्वाचे आहे. आता नोव्हेंबर महिना चालू आहे तर थंडीचं प्रमाण पण वाढलेलं आहे. रात्रीचं जे तापमान आहे आपल्या विभागांमध्ये काही भागांमध्ये 10 डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी गेलेलं आपल्याला पाहायला मिळते. तर रात्री तुम्ही अशा टेम्परेचरमध्ये जर पाणी दिलं तर तेथील टेम्परेचर आणखी कमी होऊ शकतं व त्याचा विपरीत परिणाम पिकावर होऊ शकतो. जर खूप जास्त टेम्परेचर कमी झालं तर अशावेळी अन्नद्रव्य शोषण्याची जी प्रक्रिया आहे ती मंदावली जाते व पाने गोठली जातात. तर यामुळे तुम्ही शक्यतो सकाळच्या वेळी किंवा दुपारच्या वेळी पाणी द्यावे. उन्हाळा किंवा पावसाळा असेल तर त्यात तुम्ही रात्रीचं पण पाणी व्यवस्थापन करू शकताय. ज्या विभागामध्ये रात्रीचं जे तापमान आहे 15 डिग्री सेल्सिअसपेक्षा जर जास्त असेल तर अशा विभागामध्ये तुम्ही रात्रीचं जरी पाणी दिलं हरकत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे पाण्याचे नियोजन करायचे आहे ज्यामुळे शेंगातील दाण्याचा आकार व वजन वाढेल, नवीन आलेल्या शेंगांची गळ होणार नाही व एकंदरीतच आपल्या उत्पादनामध्ये वाढ होईल. आता पुढचा मुद्दा आहे फवारणी व्यवस्थापन. आता शेंगावस्थेमध्ये अळीला खाण्यासाठी खाद्य अवेलेबल असते. अशा वेळी अळीचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात होऊ शकतो. त्यामुळे येथे तुम्हाला चांगल्या अळीनाशकाची निवड करणे खूप गरजेचे आहे. क्लोरॅन्ट्रिनिप्रोल 18.5% SC formulation असलेलं कोराजन तुम्ही इथे 6 ml प्रति 15 लिटर पंपासाठी याचा तुम्ही वापर करू शकताय. किंवा तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएट 5% SG हा घटक असलेलं तुम्ही इथे कुठलेही कीटकनाशक वापरू शकता 15 ग्राम प्रति 15 लिटर पंपासाठी. तर हे दोन्ही पण औषधं जे आहे ते किडीची अंडी किंवा लार्वा जे स्टेज आहे त्याला कंट्रोल करते, त्यामुळे नंतर होणारा जो प्रादुर्भाव आहे तो 50% कमी करते. आता हा शेंगा भरलेला असेल तर अशा वेळी क्लोरोपायरिफॉस हा घटक असलेलं तुम्ही कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक इथे तुम्ही वापरू शकताय 30 ते 40 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी. किंवा इथे क्विनॉलफॉस हा घटक असलेलं तुम्ही कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक इथे वापरू शकताय 25 ते 30 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी. किंवा लॅम्बडा सायहॅलोथ्रिन हा घटक असलेलं तुम्ही इथे कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक वापरू शकताय 7 ते 8 ml प्रति 15 लिटर पंपासाठी. या तिन्ही कीटकनाशकापैकी तुम्ही कुठल्याही एकाच कीटकनाशकाची इथे फवारणी घ्यायची आहे. नंतर तूर पिकात दाणे भरण्यासाठी पोटॅशियमची आवश्यकता असते. तशा वेळी आपल्याला वॉटर सोल्युबल फर्टिलायझरचा वापर करणे खूप गरजेचे असते. तर त्यामध्ये तुम्ही 13-045 किंवा 0-52-34 या दोन्हीपैकी तुम्ही कुठल्याही एका वॉटर सोल्युबल फर्टिलायझरचा इथे वापर करायचा आहे. 70 ते 80 ग्राम प्रति 15 लिटर पंपासाठी या दोन्हीपैकी कुठल्याही एका वॉटर सोल्युबल फर्टिलायझरचा वापर करायचा आहे, ज्यामुळे तुमचं जे शेंगात आहे दाणे चांगल्या प्रकारे भरेल, दाण्याचा आकार वाढेल, वजनही वाढेल. म्हणून वॉटर सोल्युबल फर्टिलायझरचा इथे वापर करणे खूप गरजेचं आहे. सोबतच तुम्हाला मायक्रोन्यूट्रिएंटची सुद्धा कमी भासू शकते. झिंक किंवा बोरॉन शेंगात दाणे भरताना खूप महत्त्वाचे असतात. सोबतच दुय्यम अन्नद्रव्य आहे ते सुद्धा झाडाला या अवस्थेमध्ये देणं खूप महत्त्वाचे आहे. तर अशा वेळी तुम्ही चिलेटेड फॉर्ममध्ये जे मायक्रोन्यूट्रिएंट येतात त्याचा वापर तुम्ही फवारणीसाठी घेऊ शकताय. मायक्रोन्यूट्रिएंटमुळे झाडामध्ये फोटोसिंथेसिस चांगल्या प्रकारे होते, त्यामुळे शेंगामध्ये जे दाणे असतात ते भरण्यासाठी मदत होते आणि दाणे भरण्याची जे प्रोसेस आहे ते अधिक चांगल्या प्रकारे होते आणि फुलांची गळसुद्धा कमी होते. म्हणून इथे मायक्रोन्यूट्रिएंट वापरणे खूप महत्त्वाचे आहे. सोबतच तुम्हाला एक चांगल्या कंपनीचं फंगीसाईडसुद्धा वापरायचं आहे. पानांवर किंवा शेंगांवर रोग आला तरी पण आपल्या उत्पादनामध्ये घट झालेली आपल्याला पाहायला मिळते, म्हणून इथे आपल्याला एखादं फंगीसाईड वापरणं खूप महत्त्वाचं आहे. तर इथे तुम्ही साफ या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. यामध्ये कार्बेन्डिझम 12% प्लस मँकोझेब 63% WP या बुरशीनाशकाचा इथे तुम्ही वापर करू शकताय. हे जे बुरशीनाशक आहे 30 ग्राम प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे तुम्ही याची फवारणी करू शकताय. किंवा तुम्ही इथे कस्टोडिया या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. यामध्ये ॲझिस्ट्रोबिन प्लस टॅबुकोनाझॉल हे दोन्ही घटक असल्यामुळे 20 मिली प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे तुम्ही याची फवारणी पिकावर घेऊ शकता. किंवा तुम्ही येथे अँट्रॅक्नॉल या बुरशीनाशकाचा सुद्धा इथे वापर करू शकता. यामध्ये प्रॉपिनेप 70% WP हा घटक असल्यामुळे तुम्ही याची 30 ग्राम प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे तुम्ही याची फवारणी घेऊ शकता. या तिन्हीपैकी तुम्ही कुठलंही एकच इथे वापरा. यामुळे पानावरील डाग, शेंगावरील रोग किंवा जे काही फंगल इन्फेक्शन असतात ते इथे नियंत्रणात येण्यासाठी मदत होते. तर मित्रांनो, तुम्हाला फवारणी करताना काही महत्त्वाच्या काळज्या पण घेणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये फवारणी सकाळी 7 ते 11 किंवा सायंकाळच्या वेळी जर केली तर त्याचे रिझल्ट जे आहे तुम्हाला चांगले पाहायला मिळतील. फवारणी करतेवेळी त्याची कॉम्पॅटेबिलिटी चेक करूनच तुम्ही फवारणी करायला पाहिजे. फवारणीसाठी जे आपण पाणी वापरतोय ते स्वच्छ पाणी आपण इथे वापरायला पाहिजे. तूर पिकात शेंगा भरत असताना योग्य कीड नियंत्रण किंवा झाडाला पाहिजे ते पोषण, वेळेवर फंगीसाईड हे सर्व जर आपण प्रॉपर तरीकेनं जर केलं तर इथे 30 ते 40% वाढ आपल्या उत्पादनात झालेली आपल्याला पाहायला मिळते.
हे सगळं मॅनेजमेंट आपण जर प्रॉपर तरीकेनं केलं तर शेंगा भरपूर लागतात, दाणे पण चांगले भरतात व आपल्या उत्पादनात सुद्धा भरघोस वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, तुम्ही या प्रकारे जर प्रॉपर मॅनेजमेंट जर केलं तर तुम्हाला नक्कीच तुमच्या उत्पादनात 30 ते 40% वाढ झालेली पाहायला मिळते, ते पण कमी खर्चामध्ये. म्हणून मित्रांनो, तुम्ही हा जो व्हिडिओ आहे नक्की शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.